संदर्भात उपस्थित आपल्या नगराचे अध्यक्ष बाबुरावजी बांगर साहेब, त्याचबरोबर वीरकोरजी अण्णा, आमचे रेल्वेचे काय नाव आहे?
गणेश शाहू.
गणेशजी शाहू, के के शिंदे साहेब, नारायणरावजी खेडकर. गेल्या अनेक वर्षापासूनची हा ओडके साहेब आले का? अनेक वर्षापासूनची
अरे गाडी आणा ना इकून गाडी गाडी.
हिंगोलीकरांची मागणी होती, हा अरुंद पूल, या पुलावर जर थोडं जरी काही झालं तर हिंगोली शहरात आपल्याला कुठून जाता येत नाही. आमच्या अण्णाचा तर प्रयत्न पलीकडला होता की बाबा आमच्या SRP camp, police कॅम्पमधून नांदेड रोडला हा पलीकडून रस्ता जोडा, ते बी आमचं काम चालू आहे. त्या संदर्भात सुद्धा कलेक्टरकडे आम्ही पुढच्या टप्प्यात बैठक घेणार आहोत. आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला 45 कोटी रुपये गडकरी साहेबांनी मंजूर केलेलं आहे आणि त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. आज त्या कामाचा शुभारंभ होणार आहे. 15 मीटर, 7.5 मीटरचा एक, दुसरा 7.5 मीटरचा एक. शर्माजी, बरोबर आहे ना? असे दोन पूल, पहिल्यांदा हा पूल पूर्ण होईल आणि नंतर त्या पुलाचं डिसमेंटल होईल आणि दुसरा पूल पलीकडून त्या बाजून होणार आहे. आपली जागा इथं 30 मीटरची आहे, त्यामुळं थोडीशी अडचणीत आहे. म्हणून पहिल्यांदा पूल हा झाल्यावर तो डिसमेंटल आपल्याला करायचा आहे. म्हणून हिंगोलीच्या वैभवात मोठी एक सुधारणा, म्हणजे वैभवात एक शान या पुलाच्या माध्यमातून होणार आहे. कारण आपलं हिंगोली शहर जिथून सुरू होतंय तिथून चार पदरी रस्ता सुरू झालेला आहे आणि पुन्हा नांदेड नाक्याहून सुद्धा इथपर्यंत चार पदरी रस्ता आलेला आहे शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत. हा पूर्णच रस्ता या टप्प्यात आमचा होणार आहे. त्याच्या वर्क ऑर्डरसुद्धा झालेल्या आहेत. म्हणून आजचा हा हिंगोलीच्या इतिहासातला सुवर्ण असा क्षण आज आपण अनुभवतो आहे. आणि निश्चित रूपानं या कार्यक्रमासाठी आमचे माजी आमदार, आमचे नेते आदरणीय वडकुते साहेबसुद्धा आलेले आहेत. मी शर्माजींना विनंती करतो की त्यांनी वडकुते साहेबांचं स्वागत करावं.